नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे निमसोड येथे भव्यदिव्य bailgada sharyat पार पडत आहे व मंडळी, ह्या मैदानात सर्व गट संपन्न झालेले आहेत व सेमी सुरू होण्यास चालू होणार आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासुर आज या मैदानात दाखल झाला होता व या मैदानात आपला बकासुर गट क्रमांक 3मध्ये गटपास झाला होता. मंडळी, आपला बकासुर गटपास होऊन निवांत आराम करत होता व मंडळी, आज निमसोड मैदानात आपला बकासुर सेमी क्रमांक 6मध्ये व तास क्रमांक 3मध्ये पळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आपल्या बकासुर आणि घोटचा सर्जा ह्या मैदानात नक्कीच गुलाल घेतील. तर मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.